अयोध्येचा सडा शिंपला प्राजक्ताचा सडा शिंपला प्राजक्ताचा सनई गाते मंजुळ गाणी आरती ओवाळीती नारी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी. श्रीरामाचा गजर होऊनी गजर होऊनी पावलती भुवन झुकते चरणी पावलती भुवन झुकते चरणी भक्तरंगले गुणी गायनी भक्तियुगाची ललकारी ग ललकारी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी.
का साईडला येते?
विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी.
सगळं एकत्रच करून टाका तुम्ही. सगळं वर्षात एकत्रच करून टाका सगळं.
श्री लक्ष्मी माधव महाराज की जय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्री लक्ष्मी माधव महाराज.
की जय.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. नमो नमो भगवते वासुदेवाय. ओम भूर्भुवस्वः लक्ष्मीनाथदेवताभ्यो नमः. रथसेवां समर्पयामि, रथं समर्पयामि.
भक्तवत्सल भक्ताभिमानी वेद वेदांत प्रिय अनंत कोटि ब्रह्मांड नायक सकल ऐश्वर्य संपन्न राजाधिराज सच्चिदानंद श्री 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 लक्ष्मी माधव महाराज की.
नाही, ह्यांना बसवा. हा बस. बा आबा आहेत ना, बाबा आहेत ना मागे. जा जा.
जा अगं जा.
हा.
आबा आहेत, आबा. मामी जवळ जा, मामी.
ए, अरे बोल, इकडे बघा. ए, ओजस.
चंद्र भागवान चंद्र
भागेवाळवंती चंद्र भागेवाळवंती.
ज्ञान राजा गोपाळाची कालवाटी गोपाळाची
पांडुरंग पुढे काय नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे काय नाचे पांडुरंग, पुढे काय नाचे पांडुरंग, पुढे
काय नाचे पांडुरंग, पुढे काय नाचे पांडुरंग.
म्हणे देवा आता बोला अभंग, आता बोला
अभंग आता बोला अभंग.
म्हणे देवा आता बोला अभंग,
आता बोला अभंग, आता बोला अभंग.
अभंग बोलता रंग हा कीर्तनी भरला, रंग हा कीर्तनी भरला,
रंग हा कीर्तनी भरला, रंग हा कीर्तनी भरला.
ओ नाचा, हो पुढे नाचा, चला पुढे जावा, नाचा. गोल रिंग धरा, रिंग धरा.
विठू नाचू लागला,
अरे गोल घ्या.
नाचू लागला विठू नाचू लागला.
प्रेमानंद छंदे विठू नाचू लागला,
विठू लागला.
नाचायचा. चालू कर. जा रे, जा त्याच्याबरोबर.
महाराज की जय.
पुढे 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 पुढे. हा, पुढे जा.
रुद्राक्षांच्या नकोत माळा, नको त्रिकाळी स्नान भुकेला, भक्तीला भगवान भुकेला, भक्तीला भगवान. देऊनी कणातो विदुराचा सगळी त्या सुदामाचिया पोह्याची आवडी. भावभक्तीचे तया आवडे एकच तुळशी पान केला केला भगवान केला केला भगवान. उगारितो नामदेव विठ्ठला माडीसाठी वेळ हरी झाला. संगती कळतो त्याला भक्तांचा अभिमान केला केला भगवान केला केला भगवान. श्री लक्ष्मी माधव महाराज की जय.
उषा कुठे आहे? उषा.
तुळशी.
गोपसदन कुरविंद खेलन गोपसदन कुरविंद खेलन फलवस्तुती.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज की जय.
श्री लक्ष्मी माधव
सावकाश सावकाश, तू त्याच्यासमोर राहू नको. जो त्रिगुणांची मूर्त जाहला, ओंकारी नटला गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. गणराया मूर्त जाहला, ओंकारी नटला गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला.
श्री लक्ष्मी माधव
महाराज की जय.
जय विठ्ठल
जय विठ्ठले रखुमाई, जय विठ्ठले रखुमाई, जय विठ्ठले रखुमाई, जय विठ्ठले रखुमाई.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्गेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा केशापाशु सोडी दोन्ही भवपाशा अंबे तुझ वाचून विलाशा नरहर तल्लीन झाला मदकंपदलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय जय जगदंब उदयोस्तु.
एकनाथ घरी पाणी वाहिले
विठ्ठले रखुमाबाई, जय विठ्ठले रखुमाबाई.
एकनाथ घरी पाणी वाहिले माझी
विठ्ठले रखुमाबाई, जय विठ्ठले रखुमाबाई.
जय विठ्ठले रखुमाबाई, जय विठ्ठले रखुमाबाई,
जय विठ्ठले रखुमाबाई, जय विठ्ठले रखुमाबाई.
विठ्ठले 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 विठ्ठले
जय विठ्ठले रखुमाबाई, जय विठ्ठले रखुमाबाई.
जय विठ्ठले रखुमाबाई, विठ्ठले रखुमाबाई, जय विठ्ठले रखुमाबाई.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक सकल ऐश्वर्य संपन्न राजाधिराज सच्चिदानंद श्री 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 लक्ष्मी माधव महाराज की.
आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद
झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग कान्हा. रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवाला आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद. आमची नवदुर्गा पावली, नवदुर्गा पावली हो हो हो, आमची नवदुर्गा पावली, नवदुर्गा पावली हो हो हो, आमची आमची नवदुर्गा पावली, नवदुर्गा पावली. देवी भक्ताच्या हाकेला धावली हो, देवी भक्ताच्या हाकेला धावली हो, देवी
आंदोलनं समर्पयामि.
देवी भक्ताच्या हाकेला धावली हो, देवी भक्ताच्या हाकेला धावली हो, भक्तांच्या हाकेला. गुरु प्रभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाटवळणाची जीवाला या ओढी, वाटवळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. वाटवळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळियात गंगा जाहली बोल लाभली पुण्याई, सात जन्माची लाभली पुण्याई, सात जन्माची लाभली पुण्याई. पहाटे चालकी निघालो मिळून, दत्ताची पालखी निघालो
घेऊन नमनाची पालखी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री लक्ष्मी माधव महाराज की जय.
एक छोटीशी सूचना आहे. आपल्या आता समोर देव झोपाळ्यावर बसलेले आहेत. आता याच्या पुढे पाळणा आणि नंतर बाकी पुढच्या ज्या सेवा आहेत, रंगभूमीदान, नृत्य सेवा, गायन सेवा, ह्या सगळ्या सेवा आपण इथे जेव्हा देव पाळण्यावर बस पाळण्यात बसलेला असेल किंवा झोपाळ्यात, त्याच्या समोर आपण नृत्य सेवा सादर करायची आहे किंवा ज्या काही सेवा करणार आहोत त्या तिथे देव बसून बघणार आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांना कोणाला देवाला वारा घालायचा असेल त्यांनी वरती येऊन देवाला वारा घालायचा आहे. फक्त लक्ष एवढंच ठेवा की आपण देवाला वारा घालतोय की जेणेकरून त्या देवाला इजा होणार नाही, अशा पद्धतीने देवाला वारा घालायचा आहे. आणि आपण या ज्या सेवा करणार आहोत या सेवा देवासाठी करणार आहोत. आपल्याला मजा वाटली किंवा आपल्याला त्याच्यातनं आनंद मिळाला म्हणून आपण ज्या टाळ्या वाजवतो त्या शक्यतो वाजवायच्या नाहीयेत, कारण ही सेवा आपण देवासाठी अर्पण करणार आहोत. त्याच्यामुळे देवाचा नामघोष केला तर चालेल, पण शक्यतो टाळ्या वाजवू नयेत. अशी देवासाठी सेवा करणार आहोत म्हणून टाळ्या वाजवू नये. आता याच्या पुढे पाळणा होईल आणि मग एक प्रेस दिला जाईल. त्या प्रेस दिल्यानंतर ती ती सेवा सादर केली जाईल. पहिल्यांदा रंगभूमी दान होईल पाळणा झाल्यानंतर, त्याच्यानंतर जे काही नृत्य किंवा आपल्याला गोफ आहे त्याच्यात दशावतार म्हणून जे काही सेवा आहे ती होईल. त्याच्यानंतर गोफ सेवा होईल, मग नृत्य सेवा होईल. नृत्य सेवा झाल्यानंतर वाद्य, गीत, मग स्तोत्र, मग पुराण, प्रवचन, कीर्तन अशा पुढे एक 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 सेवा होतील. इथे प्रेस दिला जाईल. प्रेस दिल्यानंतर ती सेवा देवासमोर आपण येऊन सादर करायची आहे. शक्यतो
हलके हलके जोजवा जोजवा कृष्णाचा पाळणा, हलके हलके जोजवा जोजवा कृष्णाचा पाळणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या, त्यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया.
त्या साईडला कर, बाहेर त्या मागे जाऊ दे, म्हणजे अडखळे कोणतरी.
कृष्णा पुढे वाटे मला स्वर्ग हा ठेंगणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. सावळी मूर्ती हो देवाची सुंदर, मोर तुरा मखमली कासे पितांबर. रूप देवाचे देखणे भुलविते लोचना, रूप देवाचे देखणे भुलविते लोचना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा, हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
अरे त्या पणत्या गेल्या त्या लावा आता. पणत्यावाल्याने पणत्या लावून घ्या ना तिकडे तयार केलेल्या आहेत त्या.
नवरत्नांनी सजला हो पाळणा कृष्णाचा, ऋषी मुनी ही गजर करती देवाच्या नावाचा.
तिकडे असेल ना ते मग तयार कशाला करायला लावलेले जरा.
गाई यशोदा अंगाई तुझला रे मोहना, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हो हलके हलके जोजवा जोजवा कृष्णाचा पाळणा.
एवढ्या त्यांनी तयार करून हे करून ठेवलेले आहेत, ते लाव करतील तेवढ्या पेटतील.
पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
मंदार कुठे तो?
अनंत कोटी ब्रह्मांड नायक सकल ऐश्वर्य संपन्न राजाधिराज सच्चिदानंद श्री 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 लक्ष्मी माधव महाराज.
सगळ्यांनी आता स्टेजवर
रंगभूमिं समर्पयामि.
चला. ही रंगभूमी आहे ती देवाला अर्पण केली.
पाणी सोडलं नाही.
पाणी पाणी सोड, पाणी सोडल्याशिवाय तो उपचार पूर्ण होत नाही.
नायक सकल ऐश्वर्य संपन्न राजाधिराज सच्चिदानंद श्री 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 लक्ष्मी माधव महाराज नाट्य सेवां अवधारया.